नमस्कार मंडळी, राज्य सरकारने राज्य सहकारी बँक कर्मचाऱ्यांना एक मोठा दिलासा दिला. राज्य सहकारी बँक कर्मचाऱ्यांना आता पेन्शन मिळणार आहे. निवृत्तीनंतर दरमहा 10,000 रुपये पेन्शन त्यांना मिळणार आहे.
महाराष्ट्र राज्य सहकारी बँक यांनी आपल्या कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर पेन्शन देण्याचा निर्णय घेतलाय.
आणि ही जी पेन्शन आहे या पेन्शनीचा लाभ राज्य सहकारी बँकेच्या सुमारे 507 कर्मचाऱ्यांना होणार आहे.
दर महिन्याला 10,000 रुपये इतकी पेन्शन निवृत्तीनंतर कर्मचाऱ्याला मिळणार आहे. यामुळे 507 कर्मचाऱ्यांना लाभ प्राप्त होणार आहे.
आता तुम्ही असंही म्हणू शकता की एवढेच कर्मचारी त्यांना हा फायदा, यात काय मोठं असं?
या योजनेसाठी लागणारी सर्व गुंतवणूक राज्य सहकारी बँक करणार आहे. या योजनेकरता बँकांचे कर्मचाऱ्यांकडून कोणतेही योगदान घेण्यात येणार नाही.
पण मंडळी, गेल्या अनेक वर्षांपासून हे कर्मचारी मागणी करत होते की आम्हाला पेन्शन द्या, पण त्यांची ही मागणी कोणीही मान्य केली नाही. आता मात्र राज्यातील महायुती सरकारने ही मागणी मान्य केलेली आहे आणि ही मागणी मान्य करताना योजनेसाठीची गुंतवणूक ही बँकेचीच असणार आहे. त्याचबरोबर बँक कर्मचाऱ्यांकडून कोणतेही योगदान घेतले जाणार नाही. कर्मचाऱ्यांची काळजी बँक घेणार आहे. अशा प्रकारे हे जे 507 कर्मचारी आहेत त्यांच्या जीवनामध्ये एक प्रकारचा आशेचा किरण निर्माण करण्याचं काम या महायुती सरकारने केलेलं आहे.
महाराष्ट्र राज्य सहकारी बँक यांनी आपल्या कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर पेन्शन देण्याचा निर्णय घेतलाय.
निर्णय छोटा आहे, अनेक जणांनी टीका केलेली आहे की काय छोटासा निर्णय, पण मित्रांनो 507 कर्मचारी, त्यांचे कुटुंबीय या सगळ्यांनाच दिलासा देणारा हा निर्णय आहे.
दर महिन्याला 10,000 रुपये इतकी पेन्शन निवृत्तीनंतर कर्मचाऱ्याला मिळणार आहे. यामुळे 507 कर्मचाऱ्यांना लाभ प्राप्त होणार आहे. या योजनेसाठी लागणारी सर्व गुंतवणूक राज्य सहकारी बँक करणार आहे.
महायुती सरकारने आतापर्यंत अनेक असे धडाकेबाज निर्णय घेतले आहेत, त्यापैकी हाही एक निर्णय आहे आणि त्याचं स्वागत हे राज्य सहकारी बँक कर्मचाऱ्यांनी केलेलं आहे.
या योजनेकरता बँकांचे कर्मचाऱ्यांकडून कोणतेही योगदान घेण्यात येणार नाही.
मंडळी, तुर्तास इथे थांबतो. नमस्कार.